नाना पटोले यांच्या निषेधार्थ चंदगड येथे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजी महाराज चौक चंदगड येथे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजपा चंदगड तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष ऋषिकेश कुंद्रे, महिला मोर्चा अध्यक्षा मनीषा शिवणगेकर, नगरसेवक सचिन नेसरीकर, विष्णू गावडे, अशोक शिवणगेकर, सचिन दळवी, अमय सबनीस, सिद्धेश कोरगावकर, शरद गावडे, चेतन चंदगडकर, विकास गावडे, रतन पाटील, सत्यम गावडे, सुधा नेसरीकर, भारती जाधव, नीलम कोंदाळकर, विद्या पाटील, माधुरी पाटील, कल्पना पाटील, संजना पाटील, आदिती नाईक, पूनम पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा, महिला मोर्चा, ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.